बाळापूर विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकास कामाकरता राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार नितीन देशमुख यांना प्रचंड मतांनी विजयी करून पुन्हा विधानसभेत पाठवा असं आवाहन अकोला येथील सुप्रसिद्ध डॉक्टर रेहमान खान यांनी पारस इथं कॉर्नर सभेमध्ये व्यक्त केलं. बाळापूर तालुक्यातील खारपाण पट्ट्यातील गोड्या पाण्याची समस्या नितीन देशमुख यांनी सोडवली असून शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी पाणंद रस्ते सुद्धा आणलेत. बाळापूर आणि पातूर तहसील कार्यालयाची प्रशस्त इमारत सुद्धा त्यांच्याच मार्गदर्शनाखाली झाली. तसंच पातूर येथील दर्ग्याला सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला असल्याचं मत यावेळी डॉक्टर रेहमान खान यांनी सांगितलं. यावेळी पारस इथं कॉर्नर सभेला इंदू पहिलवान, सेवकराम ताथोड, योगेश्वर वानखेडे, जम्मू शेठ, अक्रम भाऊ, डॉक्टर फैयाज हुसेन यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.